इयत्ता पाचवी, विषय मराठी, कविता तिसरी, वल्हवा र वल्हवा, संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, कवितेच्या ओळी पूर्ण करा. पहिला, नौका चाले कशी टिंबटिंब. उत्तर, नौका चाले कशी जलावरी जलावरी जलावरी. प्रश्न दुसरा, स्वातंत्र्य दौलत. उत्तर, स्वातंत्र्य दौलत मोलाची रे मोलाची रे मोलाची. प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला, वल्हवा रे वल्हवा या कवितेचे कवी कोण आहेत? उत्तर, वल्हवा र वल्हवा या कवितेचे कवी वसंत बापट आहेत. प्रश्न दुसरा, डोंगरा एवढ्या काय उसळत होत्या? उत्तर, डोंगरा एवढ्या लाटा उसळत होत्या. तिसरा, सर्वांना जीवाइतके काय महत्त्वाचे वाटते? उत्तर, देशाचे स्वातंत्र्य सर्वांना जीवाइतके महत्त्वाचे वाटते. प्रश्न तिसरा, खालील ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. नौका चाले कशी जलावरी जलावरी जलावरी, आहे सारा भार मुलांवरी मुलांवरी मुलांवरी. उत्तर, पहा आमची होडी कशी पाण्यावर चालते. ही होडी चालवण्याची जबाबदारी मुलांवर आहे. प्रश्न चौथा, खालील अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. पहिला, ला री व ज या अक्षरापासून कुठला शब्द तयार होतो? उत्तर, जलावरी हा शब्द तयार होतो. दुसरा, ट म का या अक्षरापासून कुठला शब्द तयार होतो? उत्तर, ट म का या अक्षरापासून मोकाट हा शब्द तयार होतो. प्रश्न पाचवा, समानार्थी शब्द लिहा. पहिला जल, जलचा समानार्थी शब्द आहे पाणी. दुसरा आहे नौका, नौकाचा समानार्थी शब्द आहे होडी. तिसरा आहे भार, भारचा समानार्थी शब्द आहे वजन. चौथा आहे धीर, धीरचा समानार्थी शब्द आहे धैर्य. प्रश्न सहावा, कवितेत शेवट समान असणारे शब्द लिहा. पहिला जलावरी, जलावरीचा समानार्थी शब्द आहे मुलावरी. दुसरा आहे रंगी, रंगीचा समान शब्द आहे अंगी. तिसरा आहे मोलाची रे मोलाची, याचा समानार्थी शब्द आहे तोलाची. अशा प्रकारे आपण वल्हव र वल्हवा या कवितेचे प्रश्न उत्तर बघितले. धन्यवाद.